या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्रीडांगण स्वीकारलं आणि के.के.डी दापोली संघाला चढाईसाठी आव्हान दिलं होतं. त्याच्यानंतर चढाईचा भार वाहिला गेला आपल्याला पाहायला मिळतोय तो के.के.डी दापोली संघाच्या माध्यमातून तीन नंबर जर्सी परिधान केला चढाईपटूच्या माध्यमातून आणि एका गुणाची यशस्वी कमाई करून आपल्या संघाचं खातं खोललं गेलंय ते के.के.डी दापोली संघाचं. एका गुणाने खातं खोललं होतं, यशस्वी होतो के.के.डी दापोली. पहिल्या चढाईमध्ये पहिल्या गुणाची कमाई करण्यास सज्ज असलेला के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू आपल्या कोर्टमध्ये एका गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज झाला धीरज.
इंग्लिश इकडे असतात ना तशी बॉडी रे.
धीरजने देखील एका गुणाची कमाई केली, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज झाला तो आठ नंबर जर्सी परिधान केलेला के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू.
तिकडेच गेलाय तो. काय हे उभे आहेत समोर. नाही, जेवढा झाला परवा रे पहिले.
या संपूर्ण स्पर्धेसाठी
कोणत्या कुठे मध्ये?
या संपूर्ण स्पर्धेसाठी पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ज्यांच्याकडून करण्यात आली ते श्री माननीय स्वप्नीलजी मेहता, आकार एजन्सीज, आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे. आपले देखील व्यासपीठावरती बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. व्यासपीठावरती आपण विराजमान व्हायचंय. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान तीन नंबर जर्सी परिधान केला के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू धीरज भुवड यावेळेला चौडा पकडीचा प्रयत्न करत होता, प्रयत्न असफल ठरला आणि धीरजला यावेळेला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. जर आपण आज खेमराज हर्णे संघाचा विचार करतोय तर आपल्याला आर्यन मोहिते खेळताना पाहायला मिळत नाहीये. विशाल सकपाळ देखील इंजर्ड असल्यामुळे आपल्याला विशाल बॅकलाईनच्या बाहेर दिसतोय. सुजितजी कांबळे यावेळेला आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय
काय चांगला खेळाडू होतो. मानव नाही, विशाल सकपाळ, विशाल सकपाळ. मानवला अर्धी अर्धी झाले होते, दहाची होती ना, पाचची झाली होती नंतर नंतर. हो, मानवाला बक्षीस लागला दहा हजार रुपये, दहा पॉईंट मारला नंतर. हो, हा, दोन शून्यात बाद झाला होता. हा नाही बा, पहिल्या एंट्रीला बाद झाला, पहिल्या दोन एंट्रीला.
आणि त्याच्यानंतर चढाईसाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय तो सात नंबर जर्सी परिधान केलेला खेमराज हर्णे संघाचा चढपातळ बांध्याचा धीरज भुवड.
धीरज भुवड मोठ्या किती गुणांची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. एका गुणाची यशस्वी कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय तो आठ नंबर जर्सी परिधान केलेला के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सात खेळाडू क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतोय. चालू सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. चार गुणांवरती खेमराज हर्णे, दोन गुणांवरती के.के.डी दापोली.
हा हा बरं, हा तोच नाव आठवलं त्याचा, तू बोललास नेमकं.
डिस्कशन नंतर पुन्हा एकदा खेळायचं पुढचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे आणि घेतलेल्या डिसिजनची अंमलबजावणी करण्यात कोणता संघ सक्षम होतो हे पाहणं सुद्धा क्रीडा रसिकांसाठी तितकंच महत्त्वपूर्ण ठरतंय. दरम्यान तीन नंबरची जर्सी प्रदान केला के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू यावेळेला चढाईचा मार करण्यासाठी सज्ज होतोय. बझर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होते. Do or die raid रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये आणि यावेळेला नक्कीच यशस्वी हँडटच आपल्याला पाहायला मिळाला आणि कॉर्नर मार्क करण्यात यशस्वी झाला तो के.के.डी दापोली संघाचा चढाईपटू. आठ नंबर जर्सी परिधान केला खेळाडूला थेट बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता दाखवला. पुन्हा एकदा चढाईचा मार करण्यासाठी सज्ज होतोय खेमराज हर्णे संघाचा सडपातळ बांध्यातला धीरज भुवड.
पान पण तसंच का काय ते म्हणतात. अरे काय फरक नाही.
धीरज ज्याप्रमाणे आपल्या खेळाचं प्रदर्शन करतोय, नक्कीच एका भरगच्च कामगिरीची अपेक्षा होती, पण या जर आपल्याला गुणांची कामगिरी करायची असेल. बझरकडे नजर जाते, टिक टिक चालू होते. दापोली संघाचा सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतंय. बोनस गुण ऑन आहे. यावेळेला बोनस गुणसाठी देखील आपण ट्राय करू शकता. थोडीशी जोखीम स्वीकारावी लागेल. एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये जर मागे फिरायचं असेल तर बोनस गुण देखील आपल्यासाठी ऑन आहे याची जाणीव या चढाईपटूला आहे. बझरकडे नजर जाते, अतिशय शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमावला जातोय. ज्याप्रमाणे आपल्याला एक आपला कॉर्नर आणि धीरज रेडर बॅकलाईनच्या बाहेर आहे. आक्रमक पवित्रा थोडासा नक्कीच आजमावा लागेल तो खेमराज हर्णे संघाला. यापुढे होणारा सामना असेल भैरवनाथ मुरुड विरुद्ध इच्छापूर्ती गवे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार भैरवनाथ मुरुड आणि इच्छापूर्ती गवे.
नाही रे, कोण म्हणजे काय? मी नावान नाही पण बघितलं. हो. काय
किशोर गुंडेकरची ह्या दोन
काय
आणि यावेळेला मात्र दहा नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू एका गुणाची यशस्वी कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय, आपल्या संघाला या सामन्यामध्ये पुन्हा एकदा सात खेळाडूंचा प्रबळ प्रयत्न करण्यासाठी तयारी करतोय आणि पुन्हा एकदा बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारा होते. दहा नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू चढाईचा बा तीन नंबर जर्सी परिधान केलेला के.के.डी दापोली संघाचा चढाईपट्टू चढाईचा बाण लावण्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा चौडा पकडीचा जो प्रयत्न होता तो प्रयत्न फसतोय, बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतोय. खरं तर म्हटलं जातं की अतिघाई संकटात. सलीम विकास मोरे यांच्याकडून तृतीय तृतीय क्रमांक कायम चषक hotel N Bhargav resort Shri Prashant Narvekar Ladghar यांच्याकडून चतुर्थ विजयी संघास रोख रुपये एक हजार शंभर कुमार सलीम विकास मोरे यांच्याकडून, तसेच चतुर्थ क्रमांकास कायम चषक hotel N Bhargav resort Shri Prashant Narvekar Ladghar यांच्याकडून. स्पर्धेतील मालिका वीरास मनगटी घड्याळ श्री राजेश वामन मांजरेकर यांच्याकडून, तसेच अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू चषक Shlok tours and travels proprietor Kaviraj Kasekar यांच्याकडून, स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपटू चषक कैलासवासी देवला देवदास कृष्णनाथ सुर्वे यांच्या स्मरणार्थ कुमार साहिल अरविंद सुर्वे यांच्याकडून, स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकडपट्टू चषक कुमार गौरव संदीप सुर्वे यांच्याकडून. तसेच मान्यवरांकडून या स्पर्धेसाठी आलेल्या काही देणग्या अमरनाथ सदानंद नरवणकर हॉटेल रिलॅक्सिंग बावीसशे रुपये, श्रीमती वैशाली विजय नरवणकर हॉटेल स्नेहदत्त प्रथम क्रमांक चषक पुरस्कृत आहे. तसेच शैलेश चंद्रकांत नरवणकर सिशेल जनरल स्टोअर पाचशे रुपये, नितीन अवधूत नरवणकर हॉटेल सिद्धिसागर बावीसशे रुपये, सुनील नरवणकर हॉटेल पालवी बावीसशे रुपये, अमोल वसंत नरवणकर हॉटेल सी सह्याद्री बावीसशे रुपये, प्रभाकर रामचंद्र संकुलकर एक हजार रुपये, रोशन संजय नरवणकर दोनशे रुपये, Anil Sadanand Mayekar hotel sea view बावीसशे रुपये, श्रीमती सुजाता सुधीर मयेकर हॉटेल कोकण सी एक हजार रुपये, प्रशांत मुरलीधर मयेकर दोनशे रुपये, सचिन सुधाकर मयेकर हॉटेल सी पॅराडाईज बावीसशे रुपये, जितेंद्र जनार्दन नार्वेकर हॉटेल सागर रत्न बावीसशे रुपये, दत्ताराम विठ्ठल नार्वेकर हॉटेल रत्नसागर बावीसशे रुपये, ऋतुराज जनार्दन नार्वेकर.
बामरच वाटतो तो. एकट्यानंच गेम खेळला रे.
नक्कीच दीपकजी बोरकर सूचना करतायत की मी देखील या गावचा सुपुत्र आहे. अर्थातच समालोचन करतोय उत्कर्ष अनिल कर्देकर. या गावानं देखील माझ्यासाठी खूप काही दिलं आहे आणि आजच्या समालोचनाची संधी देखील मी गावची फार मोठी देणगी समजतो. नक्कीच पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान चढाईपटूला पकड होते ती खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. एका गुणाची भर पडेल ती खेमराज हर्णे संघाच्या खात्यामध्ये. आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतो तो खेमराज हर्णे संघाचा सात नंबर जर्सी परिधान केलेला धीरज भुवट. सडपातळ बांध्याचा असा हा खेळाडू. के के डी दापोली संघाच्या माध्यमातून चढाईचा बाण मारण्यासाठी सज्ज झालेला आठ नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू, मध्यम बांध्याचा असा हा चढाईपट्टू दोन्ही कोपरे हादरवत आपली खेळी सजवण्याचा प्रयत्न करतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बझरची टिकटिक त्याच्या कानापर्यंत पोहोचते. सेफरित्या आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो चौदा नंबर जर्सी परिधान केलेला खेमराज हर्णे संघाचा चढाईपट्टू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. अर्थातच सुजित कांबळे यावेळेला चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतो, ज्यांच्या खेळीनं अनेक मैदानं गाजली, अनेक क्रीडांगणावरती त्याने आपल्या खेळीचं बहारदार प्रदर्शन केलं. असा सुजित कांबळे यावेळेला मात्र रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. दरम्यान सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतरापर्यंत हजार रुपये, श्री सुनील मोरे हजार रुपये, जितेंद्र मयेकर पाचशे रुपये, जयेश रवींद्र मोरे एक हजार एकशे एक रुपये, कविराज कासेकर श्लोक टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक हजार पाचशे रुपये, सुनील मोहन मोरे एक हजार रुपये, अभय मोरे एक हजार रुपये, Vijay Pandurang Patil Piyush engineering and work एक हजार रुपये, विजय भोसले दोनशे पन्नास रुपये, प्राध्यापक बाळासाहेब गुंजाळ सर पाचशे रुपये, प्राध्यापक सुरेश धुमाळकर सर पाचशे रुपये, तसेच सौ मानसी महेश बौदे सरपंच लाडघर दोनशे पन्नास रुपये, सुभाष अच्युत बाग ग्रामपंचायत सदस्य दोनशे पन्नास रुपये, नरेश बोरकर पाळंदे एक हजार एक रुपये.
हॅलो. तसेच आज आपल्याला खास उपस्थिती लाभते ते श्री पहोडे यांचे श्री विनोदजी वाघ, पुणे जिल्हा शारीरिक शिक्षक संघ पुणे. मी अरुणजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी विनोदजी वाघ यांचं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. खास उपस्थिती या खेळावरती असणारं प्रेम ज्यांच्या माध्यमातून आपल्याला इथे पाहायला मिळतंय त्या विनोदजींचा देखील यथोचित सन्मान होतोय पुष्पगुच्छ देऊन आमच्या मंडळातर्फे. मी उपस्थित सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतो की त्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. खेळावरती असणारं प्रेम त्यांनी आपल्याला इथे दाखवून दिलंय. मी विनोदजींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्दामध्ये आपल्याला इथे चालणाऱ्या आजच्या स्पर्धांचं आयोजन आणि नियोजन कशा प्रकारे वाटतंय आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं.
धन्यवाद. पुणे जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेतर्फे मी या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व खेळाडूंचं स्वागत करतो. अत्यंत शिस्तबद्ध आणि योग्य पद्धतीने झालेल्या स्पर्धांबद्दल मला खूप आदर वाटला, खूप आनंद वाटला आणि बघूनच माझी इच्छा झाली की चला आपण थांबूया. आपल्या सर्वांचं कौतुक. धन्यवाद.
संघ या सामन्याचा निकाल कशा प्रकारे लागतो हे पाहणं देखील महत्वपूर्ण ठरतंय. आणि यावेळेला मात्र बजर वाजतोय, दुसऱ्या चढाईची इशारत होते डुअल डायरेक्ट आणि खेमराज हरणे संघाचा, ज्याने दोन वेळा आपल्या संघासाठी चांगला पकड करताना आपला प्रयत्न असफल ठरवला, तोच चढाईपटू यावेळेला चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. ज्याला आपण राईट कॉर्नर वरती पाहिलं तो चढाईचा भाग वाजवता आठ नंबर जर्सी परिधान केलेला खेमराज हरणे संघाचा चढाईपटू बोनस गुणाची कमाई करतो आपल्या संघासाठी. थर्ड रेड होता, अर्थातच जे करणं योग्य होतं ते त्याने तशा तऱ्हेने करून दाखवलं. जर तो बॅकलाईनच्या बाहेर बसलेला आपल्याला पाहायला मिळत असेल तर त्याने आपल्या संघासाठी एका गुणाची कमाई देखील करून दिली होती बोनसच्या माध्यमातून. आता मात्र आठ नंबर जर्सी परिधान केलेला केकेडी दापोली संघाचा चढाईपटू समोर असलेल्या दोन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी सजवतोय. नक्कीच ज्यावेळेला दोन खेळाडू जर पकड करू शकले तर दोन गुणांची भर पडेल ती खेमराज हरणे संघाच्या खात्यामध्ये. सुपर टॅकल प्रमाणे दोन गुण दिले जातील खेमराज हरणे संघाला. अर्थातच कोणतीही जोखीम न पत्करता केकेडी दापोली संघाचा चढाईपटू आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज झाला खेमराज हरणे संघाचा चढाईपटू. तसेच या सामन्यांसाठी सार्थक राजेश शिगवण मुरुड यांच्याकडून दोनशे दहा रुपयांची देणगी येते. मंडळ त्यांचा देखील मनपूर्वक आभारी आहे. अनेक दिग्गज मान्यवरांकडून देखील.
आपल्याला आर्थिक स्वरूपात देणगी येताना पाहायला मिळते. सर्वांचे मनपूर्वक आभार. अनेक अशाच दात्यामुळे हे आज आपल्याला स्पर्धांचं आयोजन आणि नियोजन पाहायला मिळतंय. दानशूर व्यक्तिमत्व समाजामध्ये असणं फार गरजेचं आहे. त्यांच्यामुळे असेल आपण सामाजिक कार्यक्रम राबवू शकतो आणि नवीन खेळाडूंना संधी देऊ शकतो. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान धीरज हुवड चढाईचा भार वाहत होता. मोठा बदल कदाचित आपल्याला पाहायला मिळाला असता तो खेमराज हरणे संघाच्या बाजूने, पण धीरजला पकड होते, एका गुणाची भर पडते के के डी दापोली संघाच्या खात्यामध्ये. तब्बल सतरा गुणांवरती जाऊन पोहोचतोय के के डी दापोलीचा संघ आणि तेरा गुणांवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय तो खेमराज हरणेचा संघ. जर आपण हाफ टाइम पर्यंत विचार करतोय तर आपल्या लक्षात येईल की के के डी दापोली हा संघ कुठेतरी आपल्याला बॅकफूटवरती दिसत होता. आता मात्र हाफ टाइम नंतर तो आक्रमक झाला आणि आघाडीचं स्वरूप घेताना पाहायला मिळतोय. अभिनय कर्देकर यांच्याकडून मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी येते. मंडळ त्यांचे देखील मनपूर्वक आभारी आहे. अभिनय कर्देकर मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान खेमराज हरणे या संघाचा चढाईपटू एका यशस्वी बोनस गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो के के डी दापोली संघाचा चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. निदान रेषा नक्कीच यशस्वीरित्या कदाचित तो पार करत असेल, पण बोनस गुण देखील यावेळेला मिळवला जाऊ शकतो याची जाणीव त्याला असणं फार गरजेचं आहे. एकंदरीत आपल्या संघाकडे असणाऱ्या आघाडीचा विचार करता कोणतेही जोखीम तो पत्करत नाहीये. मजरकडे वारंवार नजर जाते, वेळेचा परिपूर्णपणे वापर करतोय आणि आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. दरम्यान पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते आणि चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय तो चौदा नंबर जर्सी परिधान केलेला सुजित काबळे. खेमराज हरणाई संघाच्या अनेक सामन्यांमध्ये ज्याने आपल्या संघासाठी फार मोठी कामगिरी बजावली, अनेक क्रीडांगणे ज्याने गाजवली, दापोली तालुक्यातील अनेक मैदानांवरती ज्याने आपल्या खेळाचा ठसा उमटवला, असा खेमराज हरणाई संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहत होता. रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होताना पाहायला मिळतो तो आठ नंबर जर्सी परिधान केलेला के के डी दापोली संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सात पॉईंटचं अभेद्य क्षेत्ररक्षण कुस्ती स्पर्धा आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा अतिघाई संकटात नाही, एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. वारंवार घाई केली जाते ती आठ नंबरच्या कॉर्नरच्या माध्यमातून खेमराज हरणाई संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. अतिघाई संकटात नाही. खरं तर ज्याप्रमाणे आपल्याला खेळाचा अनुभव असणं फार गरजेचं आहे, त्याचप्रमाणे आपला जो शरीरातील जोश आहे त्याच्यावरती कंट्रोल मिळवणं देखील फार महत्वाचं असतं. आपल्या समोरील चढाईपटूच्या शरीरयष्टीचा अंदाज घेता कुठेतरी खेमराज हरणाई संघाचा कॉर्नर कमी पडला आणि यावेळेला मात्र एका गुणाची पुन्हा एकदा भर पडली ती के के डी दापोली संघाच्या माध्यमाकडे. नक्कीच पुन्हा एकदा सुजित निदान रेषेवरती समाधान समाधान म्हणून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा चार नंबर जर्सी परिधान चढाईपटू चढाईच्या माध्यमातून मार खाताना पाहायला मिळतोय तो के के डी दापोली संघाकडून. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, एक दुसरा रक्षक आपल्याला बाहेर बसलेला दिसतोय तो खेमराज हरणाई संघाचा.
नाही, उद्या चार नाही, चार उद्या पण. हा, चार उद्या.
यापुढे होणारा सामना असेल इच्छापूर्ती गवे विरुद्ध श्री भैरवनाथ मुरुड. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार. इच्छापूर्ती गवे आणि श्री भैरवनाथ मुरुड. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. जाऊया पुन्हा एकदा क्रीडांगणावरती. ज्या संघाला आपण हाफ टाइम पर्यंत बॅकफूट वरती पाहिलं तो संघ यावेळेला आक्रमक पवित्रा आजमावतोय आणि नक्कीच फ्रंट फूट वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. एक यशस्वी गुणांची आघाडी घेऊन यावेळेला मात्र खेळताना पाहायला मिळतोय तो के के डी दापोलीचा संघ. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, दोन खेळाडू बॅकलाईनच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात ते खेमराज हरणाई संघाचे. अतिशय शांत आणि संयमी पण तितकाच आक्रमक पवित्रा देखील वेळोवेळी आपल्याला दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बजरकडे नजर गेली, वेळेचा परिपूर्णतेने वापर करून के के डी दापोली संघाचा चढाईपटू आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला आणि प्रत्युत्तरासाठी सज्ज झाला तो खेमराज हरणाई संघाकडून, ज्याने अनेक मैदानं गाजवली, अनेक क्रीडांगणांवरती त्याने आपला त्याचा ठसा उमटवला, तोच सुजित कांबळे. बघूया किती गुणांची कमाई करतोय सुजित, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. पंचांचा इशारा काय येतोय बघूया. नक्कीच सुपर रेड सुजितच्या माध्यमातून पाहायला मिळते. तब्बल एका चढाईमध्ये तीन गुणांची कमाई केली जाते आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा हल्लेलं गुणफलक आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, तीन गुणांची कमाई केली गेली खेमराज हरणाई संघाच्या माध्यमातून. बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारा देतोय, रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. खरं तर यावेळेला काहीशी घाई आणि गडबड करण्याची गरज आहे के के डी दापोली संघाच्या चढाईपटूला. आणि आता मात्र सहा नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू खेमराज हरणाई संघाचा जो होता क्षेत्ररक्षक, त्याने आपली कामगिरी चोख बजावली आणि सामना संपला. शेवटची पाच मिनिटे. सामन्याचा गुणफलक खेमराज हरणाई एकोणीस आणि के के डी दापोली एकोणीस. क्या बात है, जबरदस्त हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय या श्रीदत्त लाडघरच्या क्रीडानगरीवरती आपल्याला. दोन्ही संघ समान गुणांवरती खेळतायत. हाय व्होल्टेज सामना, अतिशय चुरशीचा असा आणि रंगतदार सामना पाहायला मिळतोय दोन्ही गोलंदाज संघांमध्ये. वीस गुणांवरती खेमराज हरणाई, एकोणीस गुणांवरती के के डी दापोली. चार गुणां चार नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू के के डी दापोली संघाच्या माध्यमातून चढाईचा मारा होतो आणि यावेळेला मात्र सोळा नंबर जर्सी परिधान केला क्षेत्ररक्षक. खरं तर भालदूरच्या क्रीडांगणावरती ज्याचा आपण ज्याचा आपण बहारदार खेळ पाहिला तो आर्यन मोहिते आज आपल्याला या क्रीडांगणावरती उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. त्याच्या सरावाचं गुणफलक केली.
आर्यन मोहिते त्याला सरावाच्या वेळेला काहीशी दुखापत झाली आणि त्याच्यानंतर तो हा सामना खेळू शकला नाहीये. नक्कीच आर्यन यावेळेला हा सामना मिस करू मिस करत असेल की जर मी क्रीडांगणावरती असतो, जर मी या मैदानामध्ये असतो तर पुन्हा एकदा माझ्या खेळाचा जलवा मला या मैदानावरती पाहायला मिळाला असता, दाखवायला मिळाला असता. आर्यन ज्याप्रमाणे चढाई करतो, ज्याप्रमाणे आपल्या शरीरयष्टीचा वापर करतो. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं असल्याचा पंच इशारा करतात. या सामन्याचे सरपंच दीपकजी बोरकर. सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. वीस गुणांवरती के के डी दापोली आणि पंचवीस गुणांवरती खेमराज हरणे. चालू सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळतं. सव्वीस गुणांवरती खेमराज हरणे आणि वीस गुणांवरती के के डी दापोली. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं आणि या दोन मिनिटांमध्ये या चालू सामन्याचा निकाल कदाचित बदलवू शकेल का के के डी दापोली, हे पाहणं सुद्धा क्रीडा रसिकांसाठी तितकंच महत्वपूर्ण ठरतंय. के के डी दापोली संघाकडून आठ नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू चढाईच्या मारवाडीसाठी सज्ज झाला होता आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा आपल्याला पळवट पाहायला मिळाला आणि बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल ते के के डी दापोली संघाच्या आठ नंबर जर्सी. पुन्हा एकदा घेऊन जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान बजर वाजतो, तिसऱ्या चढाईची इशारत होतीये. Do or die raid आणि do or die रेडचा पार मारण्यासाठी सज्ज होतो तो खेमराज हरणे संघाचा चढाईपट्टू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळणार नाहीये यावेळेला, कारण समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. कबड्डीच्या नियमाप्रमाणे ज्या वेळेला मैदानामध्ये समोरच्या संघामध्ये सहा किंवा सात खेळाडू असतील, उडी जबरदस्त होती, उडी चांगली टाकली होतीस मित्रा, पण आपल्याला मध्यरेषेपर्यंत पोहोचणं फार गरजेचं असतं. जिथे पोहोचलास तू असमर्थ ठरलास, त्याच्यामुळे तुला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. पुन्हा एकदा सामना संपायला शेवटचा एक मिनिट असल्याचा पंच इशारा करतायत आणि या एका मिनिटामध्ये फार धडपड आपल्याला पाहायला मिळते ती के के डी दापोली संघाच्या माध्यमातून. नक्कीच एका सामन्यामध्ये निकाल बदलवण्याची ताकद ठेवणारा हा संघ आहे. ज्याप्रमाणे आपण दापोलीच्या अनेक मैदानांवरती इतिहास रचणारा गजानन संघर्ष केशी हा संघ पाहतो की ज्याच्या खेळीच आता आपल्याला इतिहासाची पुनरावृत्ती ज्याच्या संघाकडून पाहायला मिळते तो के के डी दापोली. फर्स्ट हाफमध्ये जर आपण गजानन संघर्ष केळशी संघाचा विचार करतो तर आपल्याला कुठेतरी पिछाडीवरती असताना पाहायला मिळतो आणि सेकंड हाफमध्ये मात्र दुसऱ्या सत्रामध्ये आपल्या खेळीचा आक्रमक पवित्रा आजमावणारा गजानन संघर्ष केळशी हा संघ असतो. त्याचं खेळीचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून के के डी दापोली हा संघ यावेळेला मैदान गाजवताना पाहायला मिळाला. पण सामना संपायला मगाशी पंचांनी एक मिनिट असल्याचा इशारा केला होता. त्याच्यानंतर बघूया जास्तीत जास्त किती होऊ शकतात. चालू सामन्याचं गुणफलक आहे एकवीस गुणांवरती के के डी दापोली आणि अठ्ठावीस गुणांवरती खेमराज हरणे. अर्थातच या सामन्याचा निकाल अर्थातच विजयाची बाजू आपल्याला झुकलेली पाहायला मिळते ती खेमराज हरणे संघाच्या बाजूने. आणि यावेळेला मात्र एका यशस्वी गुणाची कमाई करून परतला कदाचित के के डी दापोली संघाचा रायडर बाद झाला. वेळेचा वापर अतिरिक्त केला गेला आणि एकोणतीस गुणांवरती पोहोचला तो खेमराज हरणे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि के के डी दापोली संघाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.